वाढदिवसाच्या आदल्या दिवशीच 8 वर्षाच्या मुलाचा बुडून मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना सोलापूरमध्ये घडली आहे. मोहोळ तालुक्यात राहणाऱ्या 8 वर्षाच्या विराज याचा उजनी कालव्यात बुडून मृत्यू झाला आहे. वाढदिवसाच्या एक दिवस आधी विराज उजनी कालव्यात पोहायला गेला होता, तेव्हा ही हृदय पिळवून टाकणारी घटना घडली आहे. उद्या वाढदिवस असल्यामुळे विराजने शाळेतील मित्रमैत्रिणींना वाढदिवसांसाठी येण्यासाठी निरोप दिला होता. मात्र काळाने विराजवर घाला घालत आणि वाढदिवसाचा स्वप्नभंग झाला. विराज विनोद राठोड हा मोहोळ तालुक्यातील कामती खुर्द लमानतांडा येथे श्री परमेश्वर आश्रमशाळेत इयत्ता दुसरीमध्ये शिकत होता. विराज हा कामती खुर्द येथे आपल्या आजोळी मामाकडे शिकण्यासाठी राहत होता. विराजचे वडील विनोद राठोड आणि आई मोलमजुरी करून पोट भरत होते. वाढदिवस साजरा करण्यासाठी विराजने आईवडिलांकडे 3 दिवसाची सुट्टी काढण्याचा आग्रही धरला होता. यानंतर आईवडिलांनी विराजसाठी ड्रेस आणि केक घेऊन वाढदिवसाला जाण्याची तयारी केली होती. तसेच मामाकडून पैसे घेऊन विराज शाळेतल्या मित्रमैत्रिणींना चॉकलेटही वाटप करणार होता. पण त्याआधीच विराजला मृत्यूने कवटाळले. शाळा सुटल्यानंतर विराज त्याच्या मित्रांसोबत कॅनलमध्ये पोहायला गेला. विराज हा पोहायला शिकत होता, पण त्याला पोहायला येत असा त्यांच्या मित्रांचा समज झाला आणि उजनी कालव्याच्या वाहत्या पाण्यात विराज आणि साईराज राठोड हे दोघे वाहून गेले. कॅनलवर असणाऱ्या काही चिमुकल्यांनी आरडाओरड सुरू केली, तेव्हा सुनील चव्हाण या युवकाने तत्परता दाखवत साईराजला वाचवण्यात यश आलं. मात्र विराज हाताला लागला नाही. यामुळे विराजच्या वाढदिवसाच्या आदल्या दिवशी दुर्दैवी अंत झाला.